आपल्या या shirdi विधानसभा मतदारसंघामध्ये आठ दहा दिवसापासून अनेक वाचाळवीरांच्या भाषण आपण या ठिकाणी ऐकलं असेल. या ठिकाणी अनेक मनोरंजनाचे भाषण या ठिकाणी झाले असतील, ज्यांनी या मतदारसंघातील जनतेसाठी कोणत्याही प्रकारचं आंदोलन अथवा कोणत्याही प्रकारचा विकास केलेला नाही, परंतु व्यासपीठ मिळाल्यावर आपले नेते सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे आपले युवा नेते माजी खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या कामावर टीका टिप्पणी झालेली आपण पाहिली असेल. मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी घोषवाक्य तयार केलं, द आजादी से दहशती से आजादी. मित्रांनो, आपण या shirdi विधानसभा मतदारसंघामध्ये राहत असताना जागतिक लेवलचं देवस्थान सद्गुरू साईनाथ महाराजांचं या ठिकाणी शिर्डीमध्ये आहे. या ठिकाणी कोट्यावधी रुपये जमिनीचे भाव या ठिकाणी वाढलेले असताना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील किंवा सुजयदादा विखे पाटील किंवा त्यांच्या परिवारातील व्यक्तीने या शिर्डीमधील सर्वसामान्य शेतकऱ्याची जमीन लुटली किंवा त्या जमिनीवर ताबा ताबा घेतला, अशी एक तरी घटना या shirdi शिर्डीमध्ये घडली का? यामध्ये दहशत दहशत कशाला दहशत म्हणतात? मित्रांनो, या ठिकाणी या परिवाराने सत्तेचा गैरवापर करून कोणाचं प्रॉपर्टी उघडले का आणि कोणावर अन्याय केला? परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा विकासाचा मुद्दा नसताना या ठिकाणी दहशतीवर चर्चा करणं, लोकांना वेगळ्या विचाराकडे भरकटवणं अशा प्रकारचं काम या ठिकाणी चालू आहे. आपण पाहत असाल, आपल्या शिर्डीमधील काही पुढारी मोठमोठे भाषणं या ठिकाणी करतात. मित्रांनो, जर कारभारी चांगला नसेल तर आपल्या मतदारसंघाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या नामदार साहेबांमुळं आज आपण सुरक्षित आहोत. अत्यंत असं मोठी बाजारपेठ shirdi असताना या ठिकाणी अतिशय अतिशय मोठी गुंडागिरी या ठिकाणी झाली असती, परंतु साहेबाच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सर्वसामान्य व्यापारी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, अत्यंत सुरक्षितपणे या ठिकाणी राहतात. म्हणून मी आपल्या मतदारसंघातील सगळ्या सुज्ञ मतदारांना विनंती करतो, येणारे बाहुबली या ठिकाणी अनेक प्रकारचे सोंग घेऊन या ठिकाणी वीस तारखेपर्यंत आपल्या आसपासचे लोक या ठिकाणी येतील, आपल्याला बुलबुलाय करतील, तरी आपण सगळ्यांनी सावध राहून, सज्ज राहून या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारचं मतदान साहेबांना घडवून आणलं पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी सांगितलं जातं गणेश कारखाना मी ताब्यात घेतला, परंतु मित्रांनो आठ दहा वर्षापूर्वी मी सुद्धा गणेश कारखान्याचा संचालक होतो. मी एक तरुण कार्यकर्ता संचालक झालो, अतिशय आनंद झाला. परंतु पहिल्या वर्षाचं गाळप झालं, गाळप आडवं तिडवं केलं, त्या ठिकाणी कवळा ऊस गा गाळपला, त्या ठिकाणी रिक्वायरी मिळाली नाही, परंतु त्या पहिल्याच वर्षाचं पेमेंट करण्याची परिस्थिती आमची राहिली नाही. आम्ही अनेक पुढाऱ्यांच्या दारात गेलो, मी त्यांच्याबरोबर गेलो, परंतु कोणीही आम्हाला मदत केली नाही आणि अत्यंत बिकटीच्या परिस्थितीमध्ये हा कारखाना बंद पडण्याच्या मार्गावर असताना आम्ही बिरविजीवालेकडे गेलो, हनुमंत गायकवाड त्याच्याकडे गेलो, त्या बुलढाणा अर्बनवालेकडे गेलो, परंतु कोणीही गणेश कारखाना चालवायला घेतला नाही. परंतु या मतदारसंघाची कामधेनू वाचवण्यासाठी नामदार साहेबाचा पॅनल त्या ठिकाणी पडलेला असताना सुद्धा सन्माननीय नामदार साहेबांनी त्या ठिकाणी तो गणेश चालवायला घेतला. सुजय दादा आणि नामदार साहेबांनी त्या ठिकाणी आठ वर्ष तो गणेश कारखाना अत्यंत बिकट परिस्थिती असताना, यंत्रसामुग्रीमध्ये अत्यंत बिघड असताना कारखान्याची स्थिती चांगली करून, कारखान्याची यंत्रसामुग्री चांगली करून आठ वर्ष तो कारखाना चांगल्या प्रकारे चालवला. मित्रांनो, कारखाना चालवित असताना नामदार साहेब असतील, सुजयदादा विखे असतील, यांना त्या ठिकाणी सुचलं नाही का? जर त्यांना गणेश कारखाना ताब्यात ठेवायचाच होता तर दोन हजार सभासद ते वाढू शकले असते, परंतु त्यांनी कारखाना दुरुस्त केला, कारखाना चालवला, परंतु त्या ठिकाणी कोणताही राजकारण न करता सभासद वाढवले नाही. तेच सभासद होते, कारखाना चांगला झाला आणि त्यांचे सभासद असल्यामुळं तो कारखाना त्यांच्या ताब्यात गेला. म्हणून या ठिकाणी वल्गना केली जाते तर नामदार साहेबाच्या ताब्यातून तो कारखाना गेला. तो कारखाना अनेक वर्षापासून कोल्हे गटाच्या ताब्यात आहे. त्या ठिकाणी यांची जर दूरदृष्टी असती तर राजकारणच करायचं, त्यांनी त्या ठिकाणी सभासद वाढवले असते. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की या परिवाराने या ठिकाणच्या कामधेनू वाचवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. या ठिकाणी shirdiचा विकास असेल, shirdi आता shirdi shirdiला एम I D C होते, त्या एम I D सीसाठी जागा असेल, अनेक प्रकारचे कामं साहेबांनी त्या ठिकाणी मार्गी लावले. आपलं कॅनलचं रुंदीकरण असेल, या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये असेल, एक रुपयाचा एक रुपयामध्ये विमा योजना असेल, अनेक प्रकारच्या योजना राबवून साहेबांनी या ठिकाणी या मतदारसंघाला चांगल्या प्रकारचा न्याय दिला. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की येणाऱ्या या बोलगेडवांना कोणत्याही प्रकारची दाद न देता आपण आपल्या गावामध्ये, आपल्या वार्डामध्ये चांगल्या प्रकारचं काम करून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना वीस तारखेला भरघोस असं मतदान करा आणि आपल्या नेत्याला उच्चांक मतदान करून अत्यंत मोठं लीड देऊन त्यांना या विधानसभेमध्ये पाठवा अशीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.